समाजसेविका टीव्ही अँकर शाहीन मुल्ला यांचा वाढदिवस धुमधडाक्यात साजरा. कल्याणपूर्व चिंचपाडा रोड येथील निवासस्थानी शाहीन मुल्लांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त जनसेवक महेश गायकवाड हे शहराबाहेर असल्याने त्यांनी वाढदिवसानिमित्त समाजसेवक सुमेध हुमने यांच्यातर्फे साडी, चोळी आणि पुष्पगुच्छ पाठवून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कल्याण पूर्व येथील अनेक मान्यवरांनी या दिवशी येऊन शाहीन मुल्ला यांना वाढदिवसाच्या आणि पुढील वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. माजी नगरसेवक विष्णू गायकवाड, वैशाली ठाकूर, विद्या कुमावत, मीना मोठे, लीना, सुजाता कदम, निर्मला नवले, सुमित ठाकूर, शंकर पाटील, शंकर मुतकेकर, राजा अंकुश, विशाल वाघमारे, शंकर शिवांगी, सहित सिद्दीकी, पद्मिनी कदम, विद्या मोरे, वर्षा करके, सुरेखा गावंडे यांच्यासह अनेक महिला समाजसेविका यांनी शाहीन मुल्ला यांच्या निवासस्थानी येऊन पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. शाहीन मुल्ला या गेली अनेक वर्षे समाजसेवा करत असून पूर्वीच्या काळी टू कॉपी बनवण्यासाठी महाराष्ट्र शासन सीईओ पद देखील त्यांनी भूषवलं होतं. जनसेवा ही त्यांच्या अंगात असल्याने सध्या त्या जनसेवक महेश गायकवाड यांच्यासोबत जनसेवेचे काम करत असून कल्याण पूर्वेच्या विकासासाठी धडपडत आहेत. करिश्मा मयेकर, Aadiraj media, कल्याण.